हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज रविवार आहे आणि आज 9:30 वाजेपर्यंत ना दर्शनसुद्धा निघणार आहे. तुम्हाला माहीत असेल, काल तुम्ही पाहिलेलं आहे की दर्शन जाणार आहे दिल्लीला आणि त्याचा आनंद तर मला आहेच, पण एवढे दिवस दर्शन माझ्यापासून लांब असणार ते पण थोडं मनात वाटतंय. तर हा व्लॉग शेवटपर्यंत पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी बनवलेलं आहे नाश्त्यासाठी भुर्जी बनवली आहे सकाळीच, कारण दर्शन थोडा पोट भरून खाऊन जाईल. एकच चपाती बस?
बस.
घे रे, अजून एक घे.
नाही बस मला एकच.
चला, मी थोड्या चपात्या करून गेलेली, मी आंघोळ वगैरे केली आणि आता थोड्या चपात्या आहेत तेवढ्या करायच्या आहेत, त्या मी आधी आवरून घेते. तर आता जरा झाडलोट वगैरे करून दिवा करेन, तोपर्यंत दर्शनची पण निघायची वेळ होणार आहे. 9:30 नंतर निघणार आहे तो. तर घाई गडबड चाललेली आहे सकाळी, कारण का एवढ्या सकाळी आमच्याकडे असं दर्शन वगैरे कुठे बाहेर जात नाही, त्याचं काम घरूनच असतं ना, त्यामुळे मला काय वाटत नाही. तर आता करते. आणि आज क्लास पण नाही, कारण का रविवार आहे. फक्त एकाची एक्झाम आहे, त्याला मी नंतर 11:30 नंतर असं बोलवेन फोन करून, मग त्याचं 1-2 तास अभ्यास घेतला की होऊन जाईल. पण त्याला मी नंतर बोलवणार, ते पण घरीच बोलवेन आज, कारण एकटाच आहे. <laughs> तर चलो, एवढ्या चपात्या राहिलेल्या त्या करून घेते आणि मी पण चहा वगैरे घेते. नमा, तू क्लीन करून घे, दात घास आणि नंतर क्लीन कर. हां, आणि मी दिवा वगैरे करून घेते. तर हे ना काल त्याच्यातून आणलेलं.
Thank you. Opposite word शिकूया आज आपण. Rich, poor, handsome, beautiful. Handsome म्हणजे कळालं ना तुला, अगली. आणि फ्रेश, बुरशी.
तर दर्शन असला ना आमचा की नम्रताबरोबर त्याचं असं काही ना काही चालू असतं. दोघं एकमेकांवरती जेवढं प्रेम करतात, केअर करतात, तेवढे दोघांची मस्ती पण चालू असते. असं सगळ्यांच्याच घरात असेल. तर आता चला, माझा दिवा वगैरे झालेला आहे ना, तर त्याला इथे मठातून आणलेला अंगारा होता तो पण लावला, त्याने पण माझे आशीर्वाद वगैरे घेतले. आणि त्यानंतर जरा मन जड झालेलं, पण मुलांना जर पुढे यश मिळवायचं असेल तर त्यांना जरा पंख पसारायला द्यायलाच हवे. आणि खरंच कामानिमित्ताने दर्शन चाललेलं आहे ना, याचं मला खूप अभिमान पण वाटतोय. चला, फायनली दर्शनची निघायची वेळ झालेली आहे, 9:30 झाले.
3 जोडी बस आहे ना?
हो, बस झाले, बस.
Bye bye.
अरे येतोय आम्ही.
तर जास्त दिवसासाठी नाही, तर फक्त 1 वीकसाठीच दर्शन चाललेलं आहे आणि लगेच 1 वीकमध्ये तो रिटर्न पण येईल. पण त्याच्यानंतर जर पुन्हा त्याला जायचं असेल तर ती गोष्ट वेगळी आहे. तर इथे ऑटोरिक्षा आलेली आहे, त्यासाठी आम्ही निघालो. आणि इथे भावाचासुद्धा ना, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलाचासुद्धा त्याला कॉल आलेला, मग तो त्याच्याशी बोलत वगैरे होता. आणि पहिल्यांदा आमच्या घरातून ना असं कोणीही फ्लाईटने वगैरे गेलेलं नाही आहे, तो अनुभव नवीन असणार आहे त्याच्यासाठी. तर त्याचं पण आम्हाला खूप कौतुक वाटत होतं की चला दर्शन आज पहिल्यांदा प्लेनमध्ये म्हणजे विमानामध्ये बसणार आहे, त्याचा आनंदच वेगळा होता.
बाय दर्शन.
Bye bye.
चलो बाय.
बाय.
गेलेला आहे. तर दर्शन आता गेलेलं आहे. 1 वाजताची त्याची फ्लाईट आहे. तोपर्यंत त्यांना 1-2 तास तरी ते लागतात ना सामान वगैरे चेकिंग वगैरे करण्याचं सगळं. मग ते झाल्यानंतर ना क्लाससाठी मी लगेचच या आदित्यला बोलवलेलं. तो आला, त्याचं सगळं मी ओरल वगैरे घेतले, त्याला काही रायटिंगसाठी दिलं. आणि त्यानंतर मग इथे ना मी त्याचं घेत होती तोपर्यंत नम्रताने फिश वगैरे सगळं बनवलं आणि नंतर फिश फ्राय करायचे आहेत. आणि मॅडमने मस्त एकदम छान केस वगैरे धुतलेले आहेत ना, तर ड्रायरने मस्त सुकवून घेते. आणि तोपर्यंत इथे मी संध्याकाळच्या नाश्त्यासाठी ना तांदूळ भिजत घालते. म्हणजे भिजत घालून ठेवले ना की ते कधीही आपण करू शकतो. तर 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी म्हणजे पाऊण वाटी एवढी चणा डाळ ना मी भिजत घालून ठेवते. तर ह्याच्याने छानपैकी आपण नाश्तासुद्धा बनवू शकतो किंवा डोसे वगैरे बनवू शकतो किंवा मग आपल्याला खमण ढोकळा बनवायचा असेल ते बनवता येतं. पण म्हटलं की चला डाळ काढलेली बाहेर तर लगेच ते आपण भिजत घालूया, कारण एकदा राहिलं ना की मग राहून बसतं. म्हणून मी लगेच दुसरं स्वयंपाकाचं करता करताच मध्येच हे घेतलं आणि मी मगाशी ना तांदूळ घेतलेले ते साफ करून पण ठेवलेले, कारण माझ्याकडे रॅशनचे तांदूळ येत असतात ना, मग मी त्यांचं काही ना काही असा उपयोग करते. तर डाळ आता स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकून ते झाकून मी ठेवून देईन, म्हणजे दुपारपर्यंत म्हणजे संध्याकाळपर्यंत असं ते चांगलं भिजेल पण. आणि नंतर मग मला हवं असेल तर मी नाश्त्याला वापरेन किंवा मी फ्रीजमध्ये ठेवेन, म्हणजे मी नेक्स्ट डे त्याचा उपयोग करू शकते. आणि आता इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना, तर याच्यामध्ये हळद, मीठ आणि लाल तिखट घातलं, आमचूर पावडर वगैरे पण घातलं तरी छान वाटतं. आणि त्याच्यामध्ये आता मी इथे कुपा मच्छी जी आहे ती करते फ्राय. तर कुपा मच्छी मिस्टरांना माझ्या आवडते म्हणूनच मी आणते. तर दर्शन काल बहिणीकडे गेलेला ना, त्यावेळेला बहिणीने तिच्याकडून पाठवलेले, तर तेच आता बनवले. आता जेवण खाणं सगळं झालं, सगळेजण आपापले गेलेले आहेत बाहेर. तर मी घेतलेलं आहे इथे माझं जे पेंडिंग वर्क होतं, म्हणजे नम्रताचा ड्रेस शिवायचा आहे ना, ते करण्यासाठी. तर त्याला स्लीव्ज लावायचे आहेत आणि साईड फिटिंग वगैरे पण करायची आहे. तर मी त्यासाठी कट करून ठेवलेला. तर तुम्ही परवा ब्लॉगमध्ये पाहिलेलं असेल की मी कटिंग वगैरे करून पूर्ण ठेवलेलं होतं. तर आता स्लीव्ज जोडून वगैरे घेईन आणि हे करेन.
शिवणकाम करताना ना ज्या वेळेला सुईमध्ये धागा घालायचा असतो किंवा मग बॉबिनमध्ये धागा भरायचा असतो, खूपच चॅलेंजिंग असतं. म्हणजे आपले पेशन्स काउंट करणारं काम आहे ते. सुईमध्ये धागा घालताना काही वेळेला कसं आपल्याला पटकन असं होल दिसत नाही, तर खूप इरिटेट होतं काही वेळेला. किंवा मग बॉबिनमध्ये धागा भरताना ना बॉबिन हातातून सुटते आणि खाली पडते कुठेतरी, मग ती शोधावी लागते तो धागा कुठे कुठे जाते ते बघून. आणि अशा वेळेला मला वाटतं की ते ना आपले पेशन्स काउंट करतात आणि येस, आपल्याला ते ना त्याच्यावरती कंट्रोल असायला हवा, तरच आपण कोणतंही काम करू शकतो. म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टीतून पहा स्वतःचे पेशन्स किती कंट्रोल करायला शिकतो किंवा मग आपण स्वतःवरती कंट्रोल करायला शिकतो. तर आता मी बसून 10 मिनटं तरी झालेली असेल, पण ना माझं अजूनही फक्त धागा भरायचं, ऑइलिंग करायचं हेच सगळं चाललेलं. मी तर विचार केलेला 10-15 मिनटात मी शिवून उठेल, पण माझं हेच अजून चाललेलं आहे. तर काही वेळेला अशा गोष्टी होत असतात. आणि मला ना शिवण सुरुवातीपासून आवडतं. मी स्वतःचे ब्लाऊज वगैरे शिवते, तुम्ही पाहिलेलंच आहे. तर आता ना इथे जे हे स्लीव्ज आहेत ना त्यांना लावताना ते कट करताना मी काय केलेलं, आधीचे रेडीमेड होते ना म्हणून पिन लावून घेतलेली एक, म्हणजे ते हलत नाहीत, नाहीतर मग पुढे मागे झाले की मग स्लीव्ज वाकडे तिकडे कट होणार. आणि बघा इथे पूर्ण ड्रेस छानपैकी शिवूनसुद्धा झालेला आहे. आता नम्रता बाहेर गेलेली आहे, ती संध्याकाळी आली नाही की तिला विचारेन, म्हणजे दाखवेन आणि मग साईड मार्किंग जे आहे ना त्याच्या अकॉर्डिंग पण शिलाई करून घेईन. तर खूप छान आणि मस्त असा ड्रेसचा कलर पण आहे. बरेच दिवस तिला घालायची इच्छा होती पण होत नव्हतं, पण सक्सेसफुली आज झालं.
चला आता चहा नाश्ता वगैरे केला आणि आता 6:30 झालेले आहेत. थोडं जाते खाली, छानपैकी गप्पा वगैरे करते, कारण आज वेळ आहे ना, छानपैकी मैत्रिणींसोबत थोडा वेळ घालवेन आणि नंतर मग येईन, कारण स्वयंपाक पण सगळा आहे. चलो आणि चला मग ब्लॉगचा शेवट पण करते इथेच. भेटेन पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. टिल then सगळ्यांना बाय. जाता जाता सबस्क्राईब करा. बाय.
दर्शन पहिल्यांदाच एअरपोर्टला गेलेलं आहे, त्यामुळे तिथलं त्याने खूप काही शूट केलेलं, तर मलासुद्धा त्याने पाठवलेलं. म्हटलं चला मग आपल्या यूट्यूब परिवाराबरोबरसुद्धा आपण ते शेअर करूया, म्हणून मी थोडंसं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. इथून एंट्री केल्यानंतर पुढे ते विमान वगैरे आहे छान एकदम मस्त. आणि पुढे मग रनवेवरती छान असं प्लेन जाताना त्याने शूट केलेलं आहे ना, ते सुद्धा आहे. आणि नंतर मग टेक ऑफ करतानाचं पण आहे, नक्की पूर्ण पहा. आणि दर्शनला तुमच्या सगळ्यांचे शुभाशीर्वाद असे असू द्या, असंच प्रेम असू द्या. चला बाय.